इकडे रशियाच्या सैन्यानं युक्रेनमधल्या सामान्य नागरिकांवर केलेल्या गोळीबाराचे अनेक व्हिडिओज सध्या सगळीकडे व्हायरल होत आहेत. यामध्ये युक्रेनचे सर्वसामान्य नागरिक जे रशियाच्या सैन्याला विरोध करण्यासाठी रस्त्यावर उतरले त्यांच्यावर थेट समोरासमोर निशस्त्र नागरिकांवर रशियाचं सैन्य गोळीबार करताय. तिकडे खार्किवमध्ये नागरिक प्रचंड मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी रस्त्यावर उतरत russian सैन्याचा जोरदार निषेध केला. साधारण एक दोन ते तीन तासांपूर्वीचा हा या भागात निघालेला मोर्चा आहे आणि हा व्हिडिओ सध्या ट्विटरवर आणि सोशल मीडियात मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. खार्किवमधली काही वेळापूर्वीची ही दृश्य मोठ्या प्रमाणात युक्रेनचे नागरिक रस्त्यावर उतरले आणि त्यांनी जोरदार निदर्शनं केली.
Должен. Командир звена. Какого? Авиационного. Какой части? пятьдесят девять восемь восемь два. Откуда сам родом? Прям родился родом?
म्हणजे युक्रेननं russian हेलिकॉप्टर पाडल्याचा दावा केला जातोय आणि त्या हेलिकॉप्टरच्या पायलटला पकडण्यात आलेलं आहे. युक्रेनच्या सैनिकांनी या पायलटला पकडलं, त्यावेळचा हा व्हिडिओ आपण पाहतो आहोत.
Воинская часть где находится? Спасибо. Должен. Командир звена. Какого? Какой части?
युक्रेनमधील भारतीय नागरिकांच्या सुटकेसाठी सरकारकडून ऑपरेशन गंगा ही मोहीम राबवण्यात येते. युक्रेनमधून पंधरा विमानांच्या माध्यमातून तीन हजार भारतीयांची सुटका करण्यात आली. बावीस फेब्रुवारीपासून सुरू झालेल्या या मोहिमेत आतापर्यंत तेरा हजार सातशे पेक्षा अधिक नागरिकांना भारतात सुखरूपपणे परत आणण्यात आलंय. उद्या अकरा विशेष उड्डाणं होणार आहेत. ती बुडापेस्ट, कोसिस, रज रझेझो आणि बुखारेस्ट इथून होणार आहेत आणि या उड्डाणांमधून साधारण दोन हजार दोनशे पेक्षा ते पंचवीसशे पर्यंत भारतीय नागरिक त्यांना मायदेशी सुखरूपपणे आणलं जाईल.
आणि आता थेट जाऊयात मालवणी पोलीस स्टेशनच्या परिसरात. नारायण राणे यांचे वकील सतीश मानेशिंदे हे बहुधा त्यांच्यासोबत पोलीस स्टेशनमध्ये होते आणि नारायण राणे आणि नितेश राणे हे दोघंही साधारण पावणे दोनच्या सुमारास पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले आणि तेव्हापासून अगदी आत्ता काही वेळापूर्वीपर्यंत त्यांचा जबाब नोंदवण्याचं काम सुरू होतं. अर्थात या संदर्भातली जी मुख्य तक्रार होती ती महिला आयोगाकडे करण्यात आली होती. आपण पाहूयात सतीश मानेशिंदे काय म्हणतात.
कोर्टात हजर करायचं पण जरूर नाही आहे. तरी राणे साहेबांनी जे प्रेस कॉन्फरन्समध्ये जे काही खुलासा केलेला आहे ते ते सी बी आयमध्ये हजर करतील, परंतु ह्यांना इन्फॉर्मेशन पाहिजे. कुठल्या आधारावर ते विचारतात अजून मला माहिती नाही आहे. आणि हे असंच लढाई चालू चालूच राहील. आणि डी सी पीच्या सारख्या ऑफिसर असल्या किरकोळ मॅटरमध्ये इन्व्हेस्टिगेट करतोय म्हणजे तुम्ही इंटेन्शन काय आहे त्यांचं ऐकून घ्यायला पाहिजे. त्यांनाच विचारा इंटेन्शन काय आहे त्यांचं.
कुठेतरी जाणून बुजून त्रास दिला जातोय.
त्रास कोणी नाही देऊ शकत, फक्त सतवायचा प्रॉब्लेम आहे त्यांचं, बसून त्यांना सतवायचा प्रॉब्लेम आहे.
चला चला चला.
काय चौकशी करण्यासारखं काही नाही आहे ह्या केसमध्ये.
नाही, जवळपास आता आठ तास झाले, काय एवढं काय विचारलं जाते?
तर तुम्ही तुम्ही ते पोलीस ऑफिसरना विचारायला पाहिजे की कुठल्या आधारावर तुम्ही त्यांना एवढा उशीर बसून ठेवलाय. आणि ते पण सेंट्रल मिनिस्टरना ट्रीट करायचं अजून त्यांना काय मॅनरिझम्स नाही आहे.
त्यांना कुठे अजून वरतून सुद्धा आदेश येत आहेत का की अशा प्रकारे बसवून ठेवा?
मला वाटतंय असं, मला वाटतंय दर दहा पंधरा मिनिटांनी फोन घेतात, ऐकतात आणि परत येतात ऐकायला.
काही पॉलिटिकल पॉलिटिकल प्रेशर आहे पोलिसांवर.
म्हणजे चौकशी काही नाही, नुसतं बसवून ठेवलंय.
सगळ्या सगळ्या टाईपचे प्रेशर आहे. कोण त्यांना करतोय नंतर कळेल ना. सी डी आर वगैरे काढतो आम्ही नंतर.
झाली आहे का सर? पूर्ण चौकशी झाली आहे का? कशा पद्धतीने?
चालू आहे, चालू आहे. Thank you.
Sir, किती वेळ चालू शकतो?
I can't tell you. मी गाडी मेरा काय है? अरे चलो यार, निकलो अभी.
बस झालंय.
त्यामुळे सतीश मानेशिंदे यांचं म्हणणं होतं की जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न आहे आणि कोणत्याही प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत, मधूनच फोन घेतला जातोय आणि मग पुढच्या प्रश्नांची सरबत्ती सुरू होते. पण माहिती का पाहिजे याची कोणती ठोस कारणमीमांसा इथल्या पोलीस अधिकाऱ्यांच्याकडे नाही असंही त्यांनी नमूद केलं आहे.